LASUNI METHI बघत आहोत आपण. ग्रेव्ही भाजी आहे ही. याच्यामध्ये लसूण भरपूर जाते. मेथीची पानं कोवळी कोवळी हिरवी घेतली आहेत, एक जुडी आहे, देठ नाही घेतले, पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. ह्याच्यामध्ये ना 2-3 प्रकार आहेत, तर तयारी आधी करून घ्यावी लागते. आपण ह्याच्यामध्ये पहिलं ग्रेव्हीसाठी समप्रमाणात शेंगदाणा कूट आणि चणा डाळ घेतली, म्हणजे 2-2 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून सफेद तीळ, ते आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला थोडं पाणी घालून. लसूण भरपूर, त्यामुळे फोडणीसाठी बारीक चिरलेला लसूण उभा, परत अजून एक लसूण, असा तो अर्धा अर्धा कांदा म्हणजे 7-8 7-8 पाकळ्या घेतल्यात. सुके मसाले आहेत ते पाण्यामध्ये वेगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर, बस. आणि ते थोडं पाणी घालून त्याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही कोरडे पण कांद्यामध्ये परतू शकता. पेस्ट करून परतले ना तर ते चांगले असे भुनले जातात, म्हणजे तेलामध्ये छान असे परतले जातात. म्हणून मी ते पाण्यामध्ये घालून परतून घेते. ह्याच्यामध्ये 2 चमचे तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता, त्याने चव चांगली येते. पण आपण स्पेशली LASUNI METHI बनवतोय म्हणून मी दही ॲड नाही केलं, कारण दही मेथी पण एक वेगळं भाजीचा प्रकार आहे. तो सुद्धा आपण नंतर गरमी चालू झाल्यावर हळूहळू बघू. सध्या बाजारात मेथी भरपूर आली आहे. ही आपण पेस्ट करून घेतली ग्रेव्हीसाठी. सफेद तीळ, शेंगदाणे कूट आणि भाजकी डाळ. भाजकी डाळीने ग्रेव्हीला एक छान थिकनेस आणि स्मूथ असं एक आणि टेस्टमध्ये पण फरक पडतो. तेलामध्ये लसूण उभी चिरलेला परतून घ्यायचा आहे. मेथी आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. तेलात परतून घेतली थोडंसं मीठ टाकून की त्याचा कडवटपणा कमी होतो. बऱ्याच जणांना, मुलांना किंवा कडवटपणा आवडत नाही मेथीचा, मग असं थोडंसं मीठ घालून ते तेलात परतून भाजी बनवली ना तर भाजी छान लागते. नाही कच्चा आपण जर त्या ग्रेव्हीमध्ये टाकला ना तर तो त्या मेथीला असं तो एक चव नाही येणार. तेलात परतल्यानंतर एक चव येते मेथीला आणि कडवटपणा येईल. तर आता ही 2 मिनटंच परतायचे मीडियम टू हाय गॅसवरती. थोडी नरम पडली की काढायची. मग आपण ग्रेव्हीची तयारी करणार. लसूण भरपूर लागतो या भाजीमध्ये, LASUNI METHI असल्यामुळे. नरम झाली आहे मेथी पानं, आता आपण ती काढून घेणार पॅनमध्ये. लसूण फोडणी घातलं, लसूणीचा फ्लेवर मेथीमध्ये उतरतो आणि मेथी आणि लसूण कॉम्बिनेशन एकदम चव वाढवणारे एकमेकांचं अप्रतिम आहे.
आता आपण जिरं परत 2 चमचे टेबलस्पून तेलामध्ये जिरं, ह्याच्यात थोडंसं तेल जास्त लागतं, तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. जिरं छान तडतडलं, अर्धा चमचा जिरं वापरलं आहे. जिरे छान तडतडले की परत बारीक चिरलेला लसूण, 2 सुक्या मिरच्या फोडणीमध्ये आपण जसं घालतो तसं बारीक चिरलेला लसूण लाल होईपर्यंत छान तो परतून घ्यायचा आहे. पातीचा मी लसूण घेतला आहे, पातीचा माझ्याकडे घरात अवेलेबल होता म्हणून मी तो घेतला आहे. 2 कांदे बारीक चिरून, ऑप्शनल आहे, आता सीझन आहे, तो मिळतो मार्केटमध्ये सहज, तर तुम्ही तो घेऊ शकता. तर हे छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी मोठा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा छान लालसर रंगावर परतला, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. मी दरवेळी थोडं थोडं मीठ घालते, तुम्ही अंदाजाने बरोबर त्या त्यावेळी मीठ घाला, कारण त्या त्यावेळी मीठ घातल्याने त्या त्या पदार्थामध्ये ती चवीत फरक पडतो. कांद्यामध्ये मीठ घातलं परतताना कांदा लवकर असा छान असा परतला जातो आणि टेस्ट वाढते. मेथी परतताना पण थोडं मीठ घातलं आहे मी, मेथीचा कडवटपणा कमी करण्यासाठी. आता आपले हे भिजवलेले मसाले आता हे परत त्याच्यात कांद्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मी थोडं तेल कमी वापरलं आहे, तुम्ही ह्याच्यात एखादा चमचा एक्स्ट्रा घालू शकता, म्हणजे ते छान असे परतले जातात, कच्चेपणा निघून जातो त्यांचा. त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटलंय डाळींचं, डाळ, मेथी आणि शेंगदाणे, ते परतून घेणार आहोत आपण. तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले परतायचे आहेत. तेल कमी वाटलं तर वरून एखादा चमचा तुम्ही ॲड करत जाऊ शकता. तर हे 2 ते 3 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती, मीडियम एकदम हाय नाही पण मीडियम टू हाय गॅसवरती तुमच्या अंदाजानुसार छान असं परतून घ्या.
मसाले भिजवलेल्या पाण्यातनं भांड्यातनं थोडं पाणी आणि मिक्सर आपण जे वाटण वाटलं ते धुवून पाणी ॲड करायचं आहे. हे थोडं सुरुवातीला पातळच ठेवायचं आणि छान मग परत ते परतून त्याला तेल सुटेपर्यंत प्रॉपर ते तुम्हाला ग्रेव्हीचा किती थिकनेस हवा त्याप्रमाणे करून घ्यायचं आणि नंतर मग आपण मेथी ॲड करणार आहोत. झटपट होणारी अशी म्हणू शकत नाही, पण तयारी सगळी आधी करून ठेवावी लागते ह्या भाजीला आणि त्यानंतर मग ती झटपट होते. हे आता मिक्सर धुवून मी पाणी ॲड केले आणि आता तुम्ही टेस्ट करून बघू शकता, त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी जास्त असेल तर थोडं घालू शकता. गुळाचा एक सुपारी एवढा हे टाकू शकता जर आवडत असेल तर, नाही टाकलं तरी चालेल. आता हे छान ग्रेव्ही आपली तयार झाली. थोडंसं मी तिला बारीक गॅसवर ठेवून दिलं एक 10 मिनटं, त्याचा एक छान असं परतण्यासाठी. ग्रेव्ही एक 5 ते 7 मिनटं छान परतून घ्यायची मीडियम टू हाय गॅसवरती, कोरडी करायची आणि नंतर मेथी आपण जी परतून घेतली, कारण मेथीमध्ये पण पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. हे थोडं पाणी मी खूप ड्राय वाटली म्हणून ॲड केलं. मिक्सर धुतलेलंच पाणी मी थोडंसं बाजूला ठेवलं आहे आणि आता मेथी जाईल आपली, कारण मेथी घातल्यावर ते अजून थोडंसं पातळ होईल. आणि हे सगळं एकजीव मिक्स करून घ्यायचं की आपलं LASUNI METHI तयार आहे. भाकरी, नान, चपातीबरोबर, राईसबरोबर पण खाऊ शकतात. चवीला इतकं अप्रतिम लागतं ना आणि मस्त. तर मी थोडं थोडं पाणी घालून किती पातळ घट्ट हवं त्याप्रमाणे करून घेते आणि मग 2 मिनटं फक्त झाकण ठेवून त्याला वाफ काढून घेणार आहे की आपली तयार आहे LASUNI METHI.